अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा हनुमानांसाठी समर्पित आहे. हनुमंतराया जे संकटांचा नाश करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारे जे अडथळे आहेत ते दूर करण्यासाठी, विघ्न संपवण्यासाठी आणि कर्जातून मुक्तता देण्यासाठी किंवा कर्ज नष्ट करण्यासाठी हनुमंतांची सेवा ही अत्यंत प्रभावी मानली जाते. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला सलग 11 शनिवार करायचा आहे. हे कर्ज तुमच्या घरातील कुठल्याही सदस्याने जर घेतलेलं असेल ते फेडण्याची <coughs> तुमची जर इच्छा असेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही स्वतः एखाद्या बँकेतून कर्ज काढलेलं आहे, एखाद्या व्यक्तीकडनं तुम्ही कर्ज घेतलेलं आहे, व्याजी पैसे घेतलेले असतील तर हे कर्ज फिटण्यासाठी तुम्ही उपाय करू शकता. तुमच्या पतीने जर तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज घेतलं असेल किंवा तुमची गाडी असेल, तुमचा एखादा फ्लॅट असेल, त्याचे हप्ते ते काहीतरी खरेदी करण्यासाठी तुम्ही कर्ज घेतलं असेल, कर्ज घेताना खूप सोपं वाटलं पण आता त्याचे हप्ते फिटले जात नाहीत किंवा त्याचे हप्ते फेडणे इतकाही पैसा जवळ नाही आहे. बघा, आता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय जर तुम्ही शनिवारच्या दिवशी करायला सुरुवात केली तर तुमच्याकडे इतका तरी पैसा नक्कीच येईल की तुम्ही त्या कर्जाचा हप्ता सहज फेडू शकाल. बघा, तुम्ही जे कष्टाने मेहनत करत आहात त्याला नशीब साथ देईल आणि तुमच्याकडे धनाची जी आवक आहे ती वाढत जाईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे जो कर्जमुक्तीसाठी खास आहे. हा उपाय संपूर्ण शनिवारच्या दिवसात सकाळपासून अगदी तुम्ही रात्रीपर्यंत कधीही करू शकता. याच्यासाठी तुम्हाला 11 लवंग घ्यायचे आहेत. मोजून अख्ख्या ज्या फुलवाल्या लवंग असतात ह्या 11 लवंगा आणि 11 पांढऱ्या रुईची पानं. बघा, पांढरी रुई कुठेही खेड्याकडच्या लोकांना सहज मिळेल. सिटीतल्या लोकांना समजा नाही भेटली की ताई आम्ही खूप शोधली पण आम्हाला पांढरी रुई नाही भेटली, तर जिथे फुलं भेटतात, हार भेटतात त्यांना तुम्ही सांगा, ते लोक तुम्हाला आणून देतील. किंवा आजूबाजूला कुठेही जर नर्सरी असेल तर तिथे जा आणि तिथे जाऊन 11 पांढऱ्या रुईची पानं तोडून आणा. सगळ्यात अगोदर ही पानं स्वच्छ धुवून थोडी सुकवायची आहेत. त्यानंतर या प्रत्येक पानाच्या वरती तुम्हाला राम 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 हा एकच मंत्र किंवा हा एकच शब्द तुम्हाला शेंदूर, बघा शेंदूर असतो, ऑरेंज कलरमध्ये त्या शेंदुराने लिहायचं. आता शेंदूर नसेल, बऱ्याच लोकांकडे असेल, बऱ्याच लोकांकडे नसेल. जर शेंदूर नसेल तर तुम्ही चंदन घेतलं तरीही चालेल. त्या पानावरती फक्त तुम्हाला राम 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 एवढं एक एक शब्द लिहायचा आहे चंदनाने किंवा शेंदुराने. हे लिहून झालं की त्याच्यानंतर त्याच पानाला वरती खाली जिथे तुम्हाला थोडी मोकळी जागा वाटेल तर त्या प्रत्येक पानाला एक एक लवंग टोचायचं आहे. ठीक आहे, आता समजा हे पान आहे आणि हे लवंग आहे, तर इथे समजा इथे मी राम लिहिलं आणि इथे मोकळी जागा आहे, तर इथे तुम्हाला ते लवंग टोचायचं आहे. पुन्हा दुसरं पान घेतलं, पुन्हा राम लिहिलं, त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे मोकळी जागा दिसते, तिथे ते लवंग टोचायचं आहे. असं 11च्या 11 पानांना 11 लवंग टोचायचे आहेत, 11ही पानावरती राम लिहायचा आहे आणि याची म्हणजे या 11 पानांची एक माळ करायची आहे. जसं आपण हार बनवतो सेम त्याच पद्धतीची एक माळ बनवायची आहे. ठीक आहे, 11 पानांची ही माळ बनवून तुम्हाला कुठल्याही हनुमंतांच्या मंदिरात ती घेऊन जायची आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर ही माळ आपल्या हातात घ्यायची, जी इच्छा असेल, जे कर्ज असेल ते हनुमानांना सांगायचं आणि त्यानंतर ही माळ हनुमंतांच्या गळ्यात अर्पण करायची. ठीक आहे, हनुमंतांच्या गळ्यात ही माळ अर्पण करून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला तिथे थोडेसे फुटाणे आणि खडीसाखर, आता फुटाणे म्हणजे काय तर चणे, बाजारात जे चणे भेटतात ते चणे आणि त्याच्यासोबत खडीसाखर किंवा चणे आणि गूळ तुम्हाला हनुमंतांच्या समोर तिथे ठेवायचं आहे. तुमची इच्छा व्यक्त करायची आहे किंवा कर्जातून मुक्तता होण्यासाठी तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे. 3 वेळा किंवा 7 वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. हनुमंतांच्या मंदिरामध्ये म्हणजे हनुमानांची जी मूर्ती असेल तिथे तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे. बघा, हा उपाय प्रत्येक शनिवारी कमीत कमी 11 शनिवार पूर्ण होईपर्यंत तुम्हाला करायचा आहे. मी स्वतः हा उपाय करत आहे. तुम्ही इच्छा प्राप्तीसाठी पण ही सेवा करू शकता आणि कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठीही ही सेवा करू शकता. समजा मासिक धर्म किंवा मध्ये जर सुतक काळ असं काय असेल तर त्यावेळेस तुम्हाला तो एक शनिवार सोडून द्यायचा आहे, म्हणजे स्किप करायचा आहे, जो नाही तुम्हाला भेटणार. पण त्याच्या पुढचे जे काही शनिवार आहेत तर ते तुम्हाला कंटिन्यू करायचे आहेत आणि प्रत्येक शनिवारी तुम्हाला पांढऱ्या रुईच्या पानावरती राम ह्या एक मंत्र लिहून त्याला लवंग टोचून तुम्हाला ते हनुमानांना अर्पण करायचं आहे. बघा, पांढरी रुई ज्यामध्ये दैवी शक्तीचा वास असतो आणि हनुमंतांच्या सेवेत या पांढऱ्या रुईचं महत्त्व अत्यंत विशेष आहे. हनुमानांना प्रसन्न करणाऱ्या किंवा त्यांना अर्पण करणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे पांढरी रुई, पांढऱ्या रुईचं पान आणि दुसरी गोष्ट म्हणजे लवंग. शनिवारच्या दिवशी जर तुम्ही कधी हनुमानाच्या मंदिरात गेला तर तिथे तुम्ही कधी बघाल तर तुम्हाला हनुमंतांच्या गळ्यामध्ये असंख्य लोकांनी पांढऱ्या रुईची पानांची माळ घातलेली दिसेल, लवंग घातलेली दिसेल. कारण इच्छा प्राप्तीसाठी आणि संकटांचा नाश करण्यासाठी ह्या दोन गोष्टी शनिवारच्या दिवशी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. जेव्हा तुम्ही त्या पानावरती त्या पानावरती शेंदुराने किंवा चंदनाने जेव्हा तुम्ही राम असं लिहाल, बघा आता सगळ्यांनाच हे माहिती असेल की हनुमंत जे आहे ते श्रीरामांचे भक्त आहेत आणि आपली कुठली इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर श्रीरामांच्या मंत्रांचा उच्चार किंवा मंत्रस्तोत्र म्हटले जातात. म्हणून त्या प्रत्येक पानावरती राम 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 तुम्हाला लिहायचं आहे आणि ही माळ तुम्हाला गुंफून, ही माळ एका तुम्हाला धाग्यामध्ये गुंफून तुम्हाला हनुमंतांच्या गळ्यात अर्पण करायची आहे. जेव्हा ही माळ तुम्ही हनुमंतांच्या गळ्यात अर्पण कराल त्या क्षणात हनुमंतराय तुमच्याकडे प्रसन्न होतील. त्या माळेमधून तुम्ही जे काही व्यक्त केलं असेल किंवा जी काही इच्छा मागितली असेल तर ती इच्छा 100% ते पूर्ण करतील. सलग 11 दिवस हाच उपाय किंवा हीच सेवा केल्याने कुठेतरी तुमच्या आयुष्यामध्ये जे काही वाईट होत होतं किंवा जे काही अपघात होत होते, सतत संकट येत होते, ते तुम्हाला पूर्णपणे कमी होताना दिसतील. आता 1-2 शनिवारमध्ये सगळं नाही संपणार, पण जसे जसे शनिवार वाढत जातील, जसजसे तुमचे दिवस म्हणजे उपायचे आहेत, उपायचे शनिवार जसजसे तुमचे पुढे जात जातील तसतसं तुम्हाला त्याचा अनुभव यायला सुरुवात होईल. प्रत्येक शनिवारी एक अनुभव, पुढच्या शनिवारी अजून दुसरा अनुभव, असे अनुभव येत जातील आणि 11 शनिवारमध्ये तुमचं कितीही मोठं असणारं जे कर्ज आहे ते संपत जाईल. कर्जाचा हप्ता तुम्ही फेडू शकाल इतका तरी तुमच्याकडे पैसा जो आहे तो नक्कीच येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. कर्जमुक्ती करण्यासाठी, कर्जातून नष्टता होण्यासाठी हा विशेष महत्त्वाचा उपाय आहे. प्रत्येकाने नक्की करा.